मनसेचे नेते अविनाश जाधव आणि मनसेचे सरचिटणीस वैभव खेडेकर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. नुकताच मनसेचा मेळावा पार पडलेला आहे आणि राज ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने कामाला लागा असं सांगितलेलं आहे. काय एकूणच क- प्रतिक्रिया आहे?
मला असं वाटतं की तुम फार पत्रकारांना कमी माहिती आहे की मागच्या एक महिन्यापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेत्यांच्या टीम या महाराष्ट्रातल्या विविध भागात गेल्या होत्या. त्यातला एक मी पुणे ग्रामीणमध्ये होतो, वैभवजी तुम्ही कुठे होतात? भंडारा. भंडाऱ्याला वैभव खेड वैभव खेडेकर आणि त्यांची टीम गेली होती. आमचा एक सर्वे आम्ही महिन्याभरात मागच्या केलेला आहे आणि तो सर्वे आणि आमचा प्रायव्हेट सर्वे अशा प्रकारचे सर्वे हे आता सन्माननीय राजसाहेबांकडे देण्यात आलेले आहेत. आता त्या सर्वेनुसार साहेबांनी आज आम्हाला पुन्हा तिथे जाऊन आमच्या पदाधिकाऱ्यांना भेटायला सांगितलेलं आहे. उत्तम परिस्थिती आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची. तुम्हाला जर आमची आम्ही काय काम करतो हे जर विचारायचं असेल तर तुम्ही महाराष्ट्रातले जे आता युतीचे जे प्रमुख नेते आहेत त्यांना विचारलं तर त्यांच्या पक्षांनी त्यांच्या मित्रपक्षांनी जेवढं काम केलं नाही तेवढं काम हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकांनी त्यांच्यासाठी केलं होतं. त्यामुळे त्यांना आमची ताकद नीट माहिती आहे आणि ह्या वेळेला आमची ताकद ही आमची महाराष्ट्र सैनिक आमदार म्हणून निवडून आणण्यासाठी आम्ही वापरणार आहोत.
प्रामुख्याने आपण बघतो की मनसेची ताकद जी आहे ती एम एम आर रिजनमध्ये, मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक. तुम्ही महाराष्ट्रभर गेलेला असाल, महाराष्ट्रभरात सर्वेत केलेला असेल.
तुमच्या मी तुम्हाला पुन्हा
एक एक प्रश्न पूर्ण करतो. महाराष्ट्रभरात गेलेला असाल तर काय तुमचे फाइंडिंग्स आहेत महाराष्ट्रभरात?
तुम्हाला सांगतो, हा तुमचा गैरसमज आहे. आम्ही एम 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 आर तुम्ही चंद्रपूरच्या वरोरा नावाची एक विधानसभा आहे त्यात जर गेला तर तिथे पण आम्हाला चाळीस पंचेचाळीस हजार मतदान आहे. सो अशा अनेक जागा आहेत. तुम्ही आमच्या विदर्भात तुम्ही विदर्भात गेलात तर आमच्या राजू उंबरकरांना पस्तीस चाळीस हजार मतदान आहे, बरोबर. सो एका प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमच्या दोन दोन तीन तीन जागांवर आम्हाला उत्तम मतदान आहे. आज चंद्रपूरमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात लोक प्रवेशासाठी आमच्याकडे येत आहेत. हा चंद्रपूर हा मला वाटतं महाराष्ट्राचं टोक आहे. त्या भागातनं जर लोक येत असतील तर उर्वरित महाराष्ट्रातील ग्रामीण भागात देखील मनसेचा उत्तम उत्तम ताकद आहे. तुम्ही सोलापूरला गेलात तर आमचे बापू धोत्रे यावेळेला तिथनं आमदार होतील, उत्तम काम करतात त्या भागामध्ये. सो अशा अनेक महाराष्ट्र सैनिक. आज तुम्ही जर पालघरमध्ये गेलात तर पालघरमध्ये बोईसर विधानसभा आमच्यासाठी उत्तम आहे. भिवंडीत गेलात तर भिवंडी ग्रामीण लोकसभा आमच्या विधानसभा आमच्यासाठी उत्तम आहे. या सर्व जर जागा पाहिल्यात तर तुम्हाला दोन हजार नऊ पेक्षा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मोठं यश आलेलं यावेळेला पाहायला मिळेल.
बरं, लोकसभा निवडणुकीमध्ये मनसे जो आहे तो महायुतीसोबत पाहायला मिळाला. आता मनसेची स्वबळाची भाषा आहे, नेमकं काय?
मला वाटतं की त्यावेळेला आम्ही त्यांना आमची ताकद दाखवली, आमची गरज दाखवली, त्यांना काय गरज आहे आमची, बरोबर आहे. या वेळेला त्यांनी जर आप दरवेळेप्रमाणे जर आमच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा दगाफटका करण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र सैनिकांची ताकद त्या त्या भागात त्या त्या पक्षाच्या प्रमुख नेत्याला माहिती आहे. कारण त्या त्या पक्षाच्या प्रमुख नेत्याने सन्माननीय राजसाहेबांना मदत करा, तुमची इथे ताकद आहे, अशा प्रकारचे फोन केले होते. त्यामुळे ती ताकद ज्या आम्ही ह्याच्यासाठी वापरू शकतो तर आम्ही आमच्यासाठी नाही का वापरू शकत? आमचे महाराष्ट्र सैनिक निवडून आणण्यासाठी ही आमची ताकद पूर्ण ताकदीने यावेळेला उतरेल.
आणखी काही महिने जे आहेत ते विधानसभा निवडणुकीला आहेत, त्यामुळे पुन्हा काही ट्विस्ट अँड टर्न येऊ शकतो का स्वबळ किंवा?
हे बघा, या पक्षात आमच्या बाबतीतला सर्व निर्णय हे सन्माननीय राजसाहेब घेतात आणि साहेब जो आदेश देतात तोच आम्ही पुढे घेऊन चालतो. तो साहेब जे सांगतील तेच तोरण आणि तेच धोरण या भूमिकेतनं आम्ही पुढे जाणार. आज आम्हाला सांगितलंय दोनशे अडीचशे जागांवर काम करायचं, तशा प्रकारचा आमचा सर्वे, त्या पद्धतीने आम्ही काम करू.
तुम्ही ठाण्यातून येता, मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातून येता, तुमची कशी तयारी?
माझी तयारी मी मागच्या पाच वर्षापूर्वी चालू केलेली आहे. पाच वर्ष मी सतत लोकांमध्ये आहे आणि मागच्या वेळेला जो काय आठ दहा बारा हजाराचा मला शॉर्टफॉल होता तो यावेळेला मी माझ्या कामातनं भरून काढलेला आहे. निवडणुकीच्या रिझल्टच्या दिवशी आम्ही काय काम केलं, हे लोक बडाई मारण्यात खूप मोठे आहेत. भारतीय जनता पक्षावाले खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करतात. म्हणजे तेच मा मागच्या वेळेला तर सांगत होते एक लाख मताने निवडून आणणार, त्यांना जागेवर आणलं होतं मी. पण ह्या वेळेला त्यांना जेवढ्या मताने मागच्या वेळेला मी पडलो त्याच्या डबल मताने यावेळेला मी तिथनं निवडून आलेलो दाखवीन.
ठाण्यातून एकनाथ शिंदे यांच्या विरोधात मनसेचा उमेदवार असेल.
का नाही, मागच्या वेळेला पण होता.
हां,
मागच्या वेळेला देखील आमचा उमेदवार होता आणि त्याला चोवीस हजार मतं एकनाथ शिंदेच्या विरोधात होती. ह्या वेळेला ती अठ्ठेचाळीस हजार झालेली असते.
तुमची तयारी लढण्याची?
माझी ठाणे शहर विधानसभेत साहेब जो आदेश सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलं मुख्यमंत्र्यांच्या विरोधात लढा तर त्यांच्या विरोधात लढीन, सांगितलं देवेंद्र फडणवीसांच्या जाऊन लढा तर त्यांच्या साहेब जो आदेश देतील त्याचं मी पालन करीन.
नाही नाही मुख्यमंत्र्यांच्या विरोधात. ठीक. वैभव ख- खेडेकर आपल्यासोबत आहे. वैभवजी, अ, तुमची काय प्रतिक्रिया आहे? स्वबळाचा नारा जो आहे तो आज देण्यात आलेला आहे आणि प्रामुख्याने महाराष्ट्रातील जे मुद्दे आहेत ते उपस्थित करा, त्याच्यावरती काम करा असं सांगितलेलं आहे.
बघा, या महाराष्ट्रामध्ये या राजकीय पक्षांनी चिखल केलेला आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे. सकाळी उठल्यानंतर एकमेकांवरती आरोप करायचे, एकमेकांवरती चिखल फेकायचा आणि एकमेकांवरती गुन्हे दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकायचं, ही मा-, मा-, ही अवस्था या महाराष्ट्राची या लोकांनी करून ठेवलेली आहे. या सगळ्या गोष्टीला महाराष्ट्रातली जनता विटलेली आहे आणि म्हणून एका नव्या पर्यायाच्या शोधात ही जनता आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये हा नवीन पर्याय सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांना दिसतो आहे. आणि म्हणून या सगळ्यांच्या प-, पेक्षा काहीतरी वेगळं महाराष्ट्राला द्यावं, जे महाराष्ट्रातले ज्वलंत प्रश्न आहेत, जसं की या महाराष्ट्रामध्ये बेरोजगारी आहे, या महाराष्ट्रामध्ये जी महागाई वाढलेली आहे, या संदर्भातला जो काही विषय आहे या संदर्भात कोण बोलत नाही. चारशे रुपयाचा सिलेंडर बाराशे रुपये झाला याच्यावर कोण बोलत नाही. शंभर रुपयाची डाळ दोनशे रुपये झाले कोण बोलत नाही. लाईट बिल शंभर दोनशे रुपयाचे यायचं ते आता पाचशे ते हजार रुपये यायला लागलं, याच्यावर कोण बोलत नाही. शेतकऱ्यांना बी बियाणं मिळत नाही, खतं मिळत नाहीत, उद्योगधंदे बाहेर गेले, याच्यावरती कोणीही बोलत नाही. फक्त ईडी, सीबीआय आणि जेलमध्ये टाकणे यावरतीच हे सगळे अवलंब, हे सगळे काम करतायत. आणि म्हणून सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडे लोक आशेने पाहत आहेत आणि म्हणून सन्माननीय राजसाहेबांनी आदेश दिलेला आहे की स्वबळावरती लढाय-, लढायचं, याची प्रतीक्षा आम्ही बरेच दिवस करत होतो. महाराष्ट्र सैनिक आज मनोमन सुखावलेला आहे आणि आम्ही स्वबळाच्या नाऱ्यावरती कामाला या ठिकाणी लागलेलो आहोत.
महाराष्ट्रभरात मनसेचा सर्वे सुरू आहे, कोकणामध्ये काय परिस्थिती आहे?
निश्चित कोकणामध्ये जसं शिवसेनेला पोषक वातावरण त्या काळामध्ये होतं तसंच पोषक वातावरण मनसेला देखील आहे.
मनसेनी गेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये खेड नगरपालिका गेली पंधरा वर्ष मनसेकडे आहे. चिपळूण नगर परिषदेमध्ये नगरसेवक मनसेचे निवडून आले होते. दापोली नगर पंचायतमध्ये नगरसेवक मनसे निवडून आले होते. जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये यश आपण मिळवलेलं आहे. अनेक सोसायटीचे सदस्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आहेत. त्यामुळे कोकणामध्ये पोषक वातावरण आहे. राजसाहेबांना मानणारा वर्ग कोकणामध्ये आहे. त्यामुळे नव्वद सारखी परिस्थिती या कोकणामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची होईल आणि या म-, म-, मनसेच्या लाटेमध्ये अनेक नवीन चेहरे या विधानसभेमध्ये आपल्याला पाहायला मिळतील.
ठीक, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्र वाघमारेसह मी देवेंद्र कोलटकर, N D T V Marathi, Mumbai.